पेडगावचं आदत हिंद केसरी मैदान पार पडलं आणि त्यात आपल्या सर्वांचे लाडके सोन्या बैलाचे मालक जयदादा पाटील आपल्या सोबत आहेत. जयदादा, पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन, कारण दोन नंदी आपले गुलालाच पात्र ठरलेत. काय आजचा आनंद आहे?
आनंद खूप मोठा आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे, सहकारी मित्रांचा किंवा जे सोन्यावर प्रेम करणारे आणि त्यांना ते असे सांगतात एकतरी आपला नंदी राहायला पाहिजे.
हा
आणि ते म्हणजे सोन्या किंवा इतर बैल बादशाह असू दे किंवा शिव असू दे, सर्व ही आमची नसून ही पूर्ण सोन्या फॅन्सी बैल आहेत.
हा जयदादा, सोन्याने खूप मोठं नाव केलंय आपलं. आज सोन्याची कमतरता जाणवली का तुम्हाला?
कमतरता तो त्याचा आशीर्वाद आहे आमच्या डोक्यावर सर्वांच्या, जेवढे फॅन आणि चाहते आहेत त्यांच्या डोक्यावर सोन्याचा आशीर्वाद आहे आणि त्याच्या आशीर्वादात आमच्या दोन गाड्या राहिल्या आहेत.
हा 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 जयदादा, तुम्ही म्हणता की हा सोन्या माझा बैल नाही, तो सगळ्या सर्वांचा पक्ष.
ही सर्व बैल माझी सोन्या व्यतिरिक्त ही दुसरी
हा
बुवा
बादशाह असू दे
हा हा
राजा काल फायनल व्हायला लागली तिथे 5000 मोजांच्यात वाढवा.
किंवा शिव असू दे, सर्व जेवढी माझ्या दावणीला नंदी आहेत ते सर्व अख्ख्या फ्रेंड आणि
बरोबर.
आत्ताच देऊ दे का?
त्याचे चाहत्यांचे.
हा आत्ताच द्या
कुठेतरी एवढं प्रेम भेटतं फॅन फॉलोअर्सचं. मगाशी पण ज्यावेळी तुमचे नाव पुकारत होते सगळे तुम्ही जल्लोष करत होता, काय वाटतो जयदादा?
दादा, आजचं 5000.
आता बघा, फक्त निमित्त असतं माझं नाव द्यायचा,
दहावा क्रमांक वकील फॅन्स क्लब
हा
पण त्याच्या मागं कष्ट खूप 50-60 जणांचे कष्ट आहेत बैलामागं.
आटपाडी, अमर पाटील कनेरखेड, अमर पावसी कनेरखेडकर या चला पुढं.
मग त्यांचं पहिले मी म्हणजे मनापासून अभिनंदन करतो, कारण बाईट फक्त माझ्या घेतात, पण त्याच्या मागं कष्ट कोणाचे आहेत ते कोणी
थांबा जरा, ही त्यांची गर्दी उचलू दे.
नाही, बरोबर बरोबर.
बघत नाही. जे कष्ट करतात त्यांना पहिले प्राधान्य माझं आहे.
नक्कीच. बादशाचे पण आपले मालक तुमचे जोडीदार आहेत, मित्र. काय सांगाल दादा, काय आजचा आनंद आहे?
नाही, आजचा आनंद म्हणजे गुलाल भेटला तेच मोठं, खूप मोठा आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट, सोन्या बैलाच्या नावाबरोबर आपलं नाव जोडतंय ते खूप मोठं भाग्याचं काम आहे.
हा
आणि हा गुलाल मिळणं म्हणजे नशिबाचं काम आहे. आणि आपले सगळे सहकारी आणि जयेशदा आणि राहुल आप्पा गोरे यांच्या नियोजनामध्ये आपलं एक सगळं मोठं गुलाल आज आहे.
हा हा पिंपळगाव मैदानात मी तुमचा बादशाह गटपास झाला त्यावेळी मुलाखत घेतली, तुम्ही अक्षरशः बादशाहसाठी अश्रू तुमच्या धारा आल्या होत्या. काय सांगाल त्यावेळीचा आनंद आणि आजचा पेडगावचं हिंद केसरी मैदान आहे, त्यात गुलाल आहे, काय आनंद आहे आपला?
नाही, आनंद तर खूपच जास्त आनंद झालेला आहे.
हा
तो आनंद आणि या आनंद आता इथं येऊन जो गुलाल राहणं ते खूप मोठं नशिबाचं आहे. आणि देवाच्या कृपेने जर आपल्याला जो गुलाल मिळाला तो आज सांगण्यासारखा आनंद नाही. आणि त्याचं श्रेय म्हणजे राहुल आप्पा, जयेशदा आणि आपला हा जो चिंदवलीचा पोरगा आहे राहुल विराज पवार, हा सगळं ते बैल सांभाळतं आणि
जय शेठ पाटील आपण या ठिकाणी यायचंय. जय शेठ पाटील
बरोबर.
ते सगळं नियोजन हे पोरं सगळे करतात.
नक्कीच मित्रांनो, आपण बघू शकता. जय दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
तुमच्या चॅनलला पण खूप सारे शुभेच्छा आणि तुम्हाला पण खूप सारे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तर दादा, दादा काय सांगाल तुम्ही पण?
हे मागचं जायचं. आठवा क्रमांक
आज चेहऱ्याचा आनंद सगळा सांगून जातो तुमचा.
अरे आज जान आहे जान, ही आमची पोरं आणि हा गुलाल आमचा आहे.
विजय बाबू
नाशिकवरला तुमचा नंदी आज इकडे नाव केलंय, कसा आनंद साजरा झाला?
नाही, त्या बादशाने आज नाव करून दाखवलं आणि त्यांनी मला आज वाढदिवसाच्या निमित्त खरंच मला सगळ्यात मोठं गिफ्ट दिलं. बस, मला आज काहीच नको.
दादा, तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पण आपला नंदी पण वाढदिवसाच्या दिवशी गुलालात राहतो, ही गोष्ट वेगळी असते खरं.
धन्यवाद. नाही, खूप गोष्ट वेगळी आहे, कारण की ना आज सकाळीच निघालो होतो, म्हटलं होतं बादशाला, बादशाह आज तू आज मला काही नको आयुष्यामध्ये, मी सगळं कमवलं, फक्त मला आज तू गुलाल करून दे, हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असेल.
हा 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 नक्कीच दादा, ही तुमची सगळी टीम आहे, त्या टीमच्या सगळ्यांचं प्रत्येकाची मेहनत आहे. जे दादांनी पण सांगितलं त्याच्या मागे सगळे असतात. काय हो, कसं काय नियोजन झालं होतं आज?
आजचं नियोजन म्हणजे आपलं राहुल आप्पा गोरे, हे सगळं आपलं साताऱ्याच्या भागात जे आहे हे सगळ्या या भागामध्ये सगळं नियोजन राहुल आप्पा गोरे करतात आणि जयेशदा पाटील आणि आपलं सागर काळभोर आणि दीपक हे दोन, निखिल यादव हे दोन मुलं हे कंटिन्यू आपल्या त्याचा हात मोडला होता तरी बिचाऱ्यांनी आपला बैल सोडला.
हा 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 बर. सागर दादा काळभोर या. हा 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 हा
मी मुंबईला होतो तरी या पोराने आपला हात बादशाह बैल सोडला.
हा
खरंच याचं मनापासून कौतुक जितकं करावं तितकं कमीच आहे.
बरोबर. जयेश दादांनी निखिल तुझं खूप सारं, सॉरी निखिल आणि सागर तुझं खूप सारं कौतुक करतात, काय सांगशील सागर?
सागर
प्रेम आहे आपलं.
त्यावेळी तू सुट्टीला असतोस, जयेश दादाने कोणत्या पण नंद्याच्या सुट्टीला असतो तुला बोलत पण.
कायम कायम असतो घरातलेच बैल आहेत. ह्यांनी सांगू नाही सांगू, माझं काम असतं, मी विचार कारण गावा शेजारी बैल आहे आपले.
नाही, बैल दिसला की तो पळतच येतो.
बरोबर, नक्कीच. काय आज सुट्टीला कोणती कोणती नंदी?
भागाचं नाव राहिलं पाहिजे आपलं, भागाचं नाव राहिलं पाहिजे आपल्या जवळच्या माणसाचं.
बरोबर, 100%. बरोबर. निखिल तू काय सांगशील?
काय आमचाच बैल आहे तो. आम्हाला सीमित माहित पण नव्हतं गाडी होती, आम्ही ती सोडून गाडी धरायला आलोय. टॉपची गाडी सोडली ती धरून आम्ही धरायला आलो गाडी.
मित्रांनो बघू शकता, बघा मित्रांनो, सुट्टी मेकरचं पण खरं प्रेम आहे. दादा, तुम्ही सुट्टी मेकर बद्दल काय सांगाल या?
नाही, सुट्टी मेकर म्हणजे आज सगळं जे आज आपण म्हणताना आपण नाव ज्याचं आहे त्याचं नावच आपण बोललं जातं, पण खरं आणि खरं श्रेय जातं हे गाडी चालवणाऱ्याला आणि गाडी सोडणाऱ्याला.
बरोबर.
गाडी चालवणारा हा महत्त्वाचा असतो आणि गाडी सोडणारा, गाडी जरा जरी तुम्ही एक पाय जरी पुढे हटला तर आपली गाडी बाद जाते.
हा
त्यामुळे सगळ्यात मोठं श्रेय हे मालकांना न जाता यांना सगळ्यांना जातं. सागर काळभोर म्हणा, याचं निखिल यादव म्हणा आणि आपला साहिल ड्रायव्हर बेलमाची आणि छोटू ड्रायव्हर हे सगळे आपल्या गाडीवर बसतात.
हा हा
यांचं सगळ्यांचं खरंच मनापासून अभिनंदन.
नक्कीच दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बादशाने तुम्हाला वाढदिवसाची गिफ्ट दिलंय, हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला. धन्यवाद.
Thank you.